हा.
कोण आहे रे?
दूध पाहिजे होत.
हा, दूध. आणि आता या टायमाला काय तो बापांनी दूध ठेवलंय काय? वर पाय ना, पाहतो कुठं.
हा?
हा.
दूध पाहिजे होतं काय?
आता या टायमाला तो बापांनी दूध ठेवलं का?
म्हशी. नाही?
हा, बायरा बिरा आहे काय?
हे यांनी सांगितलं मला.
कोणी?
दात पडेल.
अरे त्या दात पड्याला काय?
हम्म?
तो तर काही सांगल कधी पण. हम्म? दूध बीत काय नाही, जाय. काय नजर आहे तुई, नजर आहे का ध्यानावर?
हा? काय झालं?
हम्म? कुठला आहे तू?
मी यातला सिन्नरचा.
काय करतो?
दूध.
अरे तू काम काय करतो?
दूध विकतो, दूध विकतो.
मग दूध आता कोणी ठेवलं तुला माहित नाही का दूध कधी असतं? हा, कुठून हे डोक्याला ताण येतात असे. किती लिटर पाहिजे तुला? हा,
1 लिटर.
आता
1 लिटर.
दूध ह्या टायमाला नसतं, दुपारी. आता कित काय आहे?
दुपारच आहे ना मग.
हा, दूध संध्याकाळी येत. ते गडी लोक आहे ना, संध्याकाळी येतात दूध काढायला. आता जाय, 8 वाजता ये दूध घ्यायला.
परत
मग दूध लागतंय ना तुला.
देशाल का काढून?
आता तुला काही इंग्लिश मध्ये सांगू राहिले का मी? ऐकू येतं का नाही? बाहेर आहे.
संध्याकाळी काढता ना तुम्ही दूध?
हा.
पण काढून द्याशाल का मला?
हा, मग ते गडी येतील ना, ते दूध काढते, मग तुला देईल, काढून ठेवते तुझ्यासाठी दूध.
ते काढते ना, तुम्ही काहीच नाही बोलत.
मग दूध कोण काढील?
म्हणजे ते असे म्हणजे कधी काढते दूध आणि तुम्ही काहीच नाही बोलत.
कधी नाही काढती, सकाळी आणि संध्याकाळी.
मग ते त्यांचं ते विकित्या.
ते नाही विकती, मी विकते, त्यांच्याकडून काढून घेते गाईचं दूध.
मग हा काय?
लयच जरा तू ओव्हर वाटतोय,
म्हणजे
जास्त स्मार्ट. स्मार्ट म्हणजे तसा स्मार्ट नाही, ओव्हर स्मार्ट वाटतो.
मग
नाही का आता?
नाही भेटणार का मग?
नाही, आता नाही दूध. संध्याकाळी ये 8 वाजता.
दुसरं काहीच भेटणार नाही? नाही म्हणजे मला हे पाहिजे होतं ना.
जातो का पाहू का? इथं मटन येतं काय?
मटन नाही, पनीर.
काय
पनीर.
पनीर नाही भेटत आमच्याकडे.
ठीक आहे. हे काय?
ते दूध आहे.
केरसोने आईची सरदार.
अरे ते काय दूध तुमच्यासाठी ठेवलंय काय?
का काढण्यासाठी तुला?
ते आम्हाला लागत आहे घरात.
लगेच काढून घेईल मी.
<laughs> काय?
न विचारता काढील मी.
हा ना?
हा.
तुला तांगड्या थोडं हे पाहिलं ना, काय एका दांडक्यात काम करीन तो. हा?
दांडा माझ्याकडे बी आहे.
हा ना?
हा.
अरे तो दांडा काय काम, <laughs> दांडा ये दांडा पाहिला ना, एका दांडात काम.
मा दांडा पाहिशील तर हे एवढा आहे. हा, दांडा काय दाखवते मला तू?
चल, दूध बीत नाही भेटणार, चल नाही.
हा, मा दांडा काढला ना,
हम्म.
बेशुद्ध पडशील तू, बेशुद्ध.
अरे जाय, असे लय दांडे पाहिले तुझ्यापेक्षा म्हणे दांडे.
ते बारीक बारीक काड्या पाहिल्या असेल तू.
हा, काय नाही काय नाही, लय मोठे मोठे दांडे पाहिले म्हणे, माझ्या दांडे पाहिले तू काय, तुझा दांडा काय, तुझा दांडा काय कामाचं.
हा, बेशुद्ध पडशील डायरेक्ट बेशुद्ध.
जाय वय, दूध घ्यायला येतो, दूध घ्यायला येतो ना कधी पण.
हम्म.
इकडं काय पाहतो, जाय ना तिकडं. इकडं काय ठेवलंय का तिकडं गाय दूध त्याच्यात काय नका पाहू.
ते काय गळ्यातलं पाहत होतो मी, सोन्याचं आहे का ते?
चोर बीर आहे का काय?
हा, कावच तेच पाहू राहिलो मी, तूच वेगळं समजती.
चोर आहेस? हा, अरे तुझी नजर पाय कशी भामट्यावानी, म्हणे गावाचं तेच पाहतोय तू. उगाच फालतूगिरी करू नको, चल निघ, दूध बीत काय भेटणार नाही, चल. हा, हे जरा डोक्यात फरक दिसतो बाई. बाई देवा, काय करावं याला. तू अरे तुझी आई, तू ठेव बाई, किटलीच घेऊन गेला आता, याला काय बोलावं बाई.
तू इकडे पळतो मी.